यवतमाळ वाशिम मतदारसंघातील शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार राजश्री हेमंत पाटील यांच्या प्रचारात राळेगाव मतदारसंघातील बाभुळगावात बीजेपीचे महिला पदाधिकाऱ्यांकडून नोटावर मतदान करण्याचे आवाहन करण्यात येत आहे. यामुळे मात्र शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी संभ्रमात पडले आहे. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात महायुतीच्या उमेदवार असलेल्या राजश्री पाटील यांच्यावर भाजपचे पदाधिकारी नाराज असल्याचे आता उघड होत आहे. बाभुळगाव तालुक्यातील भाजपच्या महिला पदाधिकारी वर्मा या ईव्हीएम वर नोटा समोरील बटन दाबा असे आवाहन करतानाचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. हिंगोली मतदारसंघात भाजप नेत्यांनी शिवसेना शिंदे गटाचे खासदार हेमंत पाटील यांची जाहीर झालेली उमेदवारीला विरोध करून ती कापली. त्यानंतर हेमंत पाटील यांची नाराजीचा फटका बसू नये म्हणून त्यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना यवतमाळ वाशिम लोकसभेची उमेदवारी दिली. मात्र आता इथेही भाजप पदाधिकारी राजश्री पाटील ऐवजी नोटाला मतदान द्या असे सांगत असल्याचे दिसत आहे.
मशीनवर जायचं आणि नोटो दाबा, म्हणजे कोणती शिवसेना नाही, कोणता बीजेपी नाही, जायचंच नाही.
maharashtra T V twenty four साठी करामत अली, बाभुळगाव.